नमस्कार, मी सुषमा फडके. आपले जी.ए. या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. जी एनची दीर्घकथा कैरी मी आपल्यासमोर सादर करते आहे. पॉप्युलर प्रकाशनने प्रकाशित केलेल्या पिंगळावेळ या कथासंग्रहातील कथा कैरी ऐकूया, भाग सातवा. मास्तरांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला. सहज म्हटलं, तुझं अक्षर छान आहे, तुला पुष्कळ कविता येतात. मी तुझ्या एवढा होतो त्यावेळी मी गुरं राखत होतो आणि मला एक अक्षरसुद्धा लिहायला येत नव्हतं. ते आतड्याने बोलत होते. एकदा मला वाटलं त्यांनी मला एक मुस्कटात द्यावी आणि चालता हो म्हणावं, माझ्यावर ओरडावं. तू राजेसाहेबांची विहीर बघितलीस? मास्तरांनी एकदम विचारलं. मी नुसतीच मान हलवली. ती विहीर राजेसाहेबांच्या आठवणीसाठी राणीसाहेबांनी बांधली. राणीसाहेब अगदी गोऱ्यापान आहेत, हातभर दागिने घालतात आणि त्यांचे वीस नोकर आहेत. बघ, तुला पाहिजे तर त्या तुला घरी घेऊन जायला मिळतील. एवढंच की तुला तुझ्या मावशीला बदली द्यावं लागेल. हूं म्हणालास तर चल, आत्ताच्या आत्ता राणीसाहेबांची घोडागाडी तुझ्या दारात आणतो. मग काय म्हणतोस? मला एकदम फार राग आला. मला वाटलं मास्तरांनी हवं तर मला झोडपावं, पण हे काय बोलणं झालं? ती कुठली राणीसाहेब कुणास ठाऊक? म्हणे हातभर दागिने घालते, दोन्ही पायभर दागिने घाले नका. तानी मावशीच्या हनवटीवरील गोंदण्यांची तिला सर यायची नाही. मी चिडून काही बोलण्यासाठी थांबलो आणि मास्तरांकडे पाहिलं. मास्तर हसत होते. तेव्हा माझ्या ध्यानात आलं की मास्तर माझी थट्टा करत होते. मी कित्येकदा पाणी, लोणी, कंस असं म्हणतो म्हणून तू माझी चेष्टा केलीस. अरे, ती माझी भाषा आहे. लहानपणापासून अठ्ठावीस वर्ष मी ती बोलतो, तिच्यावर वाढलो. ती झाली तरी एक भाषाच आहे. माझ्या खोलीत एका म्हातारीचा फोटो बघितलास नव्हे तू? ती माझी आई. ती रस्ते झाडायची. एक चिमणी माझ्यापुढे आदळून ती मला रात्री उशिरा पुस्तकासमोर बसवायची. पण तिला आयुष्यभर कृष्ण म्हणायला काही आलं नाही. ते तर माझं नाव आहे, पण शेवटपर्यंत मी तिचा किसनाच राहिलो. आता तिला देऊन टाकून दागिने घालणाऱ्या राणीसाहेबांना घेऊन होय घेऊ होय रे पोरा.
ही भाषा बरोबर की ती बरोबर याचा तू मोठा झाल्यावर विचार कर. आता ते जाऊ दे. पुस्तकात काय लिहिलं आहे तसं बोलायला म्हणायला यायला पाहिजे हे देखील खरंच आहे. म्हणून पुष्कळदा तसलं बोलणं घालवण्याचा प्रयत्न करतोच मी. करतो की नाही? पण काही वेळा ते साधत नाही. आणि मी तोत्रा आहे हे काय मी मुद्दाम देवाजवळून मागून आलो आहे हे होय? आणि हे बघ, मी फार शहाणा आहे असं मी म्हणत नाही. इथल्या इथं माझ्यापेक्षा शहाणी खंडीभर माणसं आहेत. मला येतं तेवढं शिक, तेवढं झालं की दुसऱ्या जास्त शहाण्या माणसाकडे जा. अरे तू माझ्यापेक्षा जास्त शहाणा झालास तर मला काय वाईट वाटेल होय? <laughs> हो की मोठा बॅरिस्टर, मग मी तुला पकडून आणून तुलाच अध्यक्ष करतो. मग तूच वाट आमच्या पोरांना बक्षिस. कुठलाही माणूस गावंढळ असला तरी त्याच्यात एक तरी गुण असतो. तू आगगाडीचं स्टेशन बघितलंस? मी म्हटलं, होय, येताना मी आगगाडीनं आलो अर्ध्यापर्यंत. हां, तर स्टेशनावर पन्नास ठिकाणची तिकीटं असतात. तुला जिथं जायचं आहे तेवढं तिकीट घ्यावं माणसानं आणि जावं. आता माझंच बघ, मला सायकलवर बसता येत नाही, गाणं म्हणता येत नाही, चित्र काढता येत नाही, पण मला दोरीची पिशवी विणता येते, रंगीत कागदांच्या पट्ट्यांची चटई करता येते, मला गुलाबाची कलमं छान करता येतात. तसा मी पायी खूप भटकतोय. अगदी रायगडाला जाऊन एक नमस्कार टाकून आलो आहे. तुला यातलं काही आवडलं तर शिकून घे, मी संपल्यावर दुसरीकडे जा. आणखी एक तुलाच म्हणून सांगतो बरं का, मी पुष्कळ लिहितो सुद्धा. कागद आपलं म्हणणं फार शांततेनं ऐकून घेतो. मी तोत्रा आहे, मी पाणी म्हणतो म्हणून तो मला हसत नाही. आता मात्र मला रडू आवरलं नाही. जाधव मास्तरांच्या हातात छडी नव्हती. त्यांनी रागानं मला शिव्या दिल्या नव्हत्या, पण मला डोळ्यातलं पाणी आवरेना. तू तर वेडाच आहेस, रडायला काय झालं? पोरपणी असं चुकतंच, पण ते चुकलं एवढं ओळख म्हणजे झालं. आता बघ, तुझं अक्षर छान आहे, तू देखील का काही लिहित नाहीस?
माझे आवडते झाड यावर वीस ओळी लिही. अगर तुला आवडती माणसं असतीलच. होय आहेत की, अगदी पाच माणसं आहेत, मी डोळे पुसत म्हणालो. पाच? एकदम थांबून मास्तर म्हणाले, पोरा तू किती भाग्यवान आहेस याची तुला कल्पना नाही. मला एकच माणूस मिळालं होतं. पाच म्हणजे सध्या दोनच आहेत, आई, नाना, सुम्मी, ती आता नाहीत, पण तानी मावशी, श्रीपू मामा आहेत. मग असं कर, तू तुझ्या मावशीवरच लिही. मग मी तुला घरी गूळ, शेंगा, खारीक देईन आणि स्वच्छ चांगलं लिहिलंस तर मी तुला एक बदाम देईन. मग आण लिहून आणि दे उद्या. उद्या नव्हे, उद्या रविवार, सोमवारी दे. आता बघ, टेकडीवरून जाशील पलीकडे एकदम, एकटा जाशील? मी हो म्हटलं आणि थांबलो. देशपांडेंनी मला छडी मारली तेव्हा तोंड घट्ट करून मी रडू आवरलं होतं. भिकारडा म्हटल्यावर मला राग आला होता, पण डोळ्यात पाणी दाखवलं तर त्यांचा विजय होईल म्हणून मी अगदी ताकाच्या खांबासारखा घुम्म राहिलो होतो. आणि आता कशाला काही नसता डोळ्यातलं पाणी थांबेना. मास्तर परत फिरले होते. मी टेकडी उतरून खाली आलो तेव्हा तानी मावशी येताना दिसली. ती सारखी ढापा टाकत होती. मडं काढलं त्या कुत्र्याचं, सारखं अंगावर यायला लागलं. ती म्हणाली, एक तरवड फांदी घेऊन त्याला असं झोडपून आले की ओरडत पंढरपुरापर्यंत पळालं असेल, म्हणून उशीर झाला. आणि आज काय करून बसलास, डोळ्यात गंगा जमुना दिसतात. मी तिचा हात पकडला आणि मोठ्याने हसलो. हे तसलं काही नाही, निराळं आहे, ती एक माझी गंमत आहे. येताना मी तानी मावशीवर काय लिहावं हे आठवत होतो. मागचा भात स्वतःच कालवून खाताना तितकासा बरा लागायचा नाही, पण तोच भात तानी मावशीनं कालवून त्यात लोणच्याचा खार घातला की सारा संपून आणखी भूक राहत असे. मला रामरक्षा येते, पण तिच्यासारखी नाही. एरंडाची नळी घालून केलेले तिचे साबणाचे फुगे माझ्यापेक्षा मोठे होतात. श्रीपू मामाला सांगून तिच्यासाठी वाहन आणायला हव्यात, नाहीतर वाळूचे कण तिच्या टाचात जातात आणि मग ती सुई घेऊन रात्रभर टाच कोरत असते. तिला एक खुरपे देखील हवे. आता ती एक मोडकी फळी घेऊन सीताफळाच्या झाडाभोवती उकरते आणि घागरभर पाणी ओतते.
तिला निळं लुगडं छान दिसतं, पण ते आता फार विटलं आहे. मी मोठा झाल्यावर पैसे मिळवू लागल्यावर तसलं नवं झगझगीत चमकणारं लुगडं तिला घेऊन देणार आहे. तिला कधीतरी पंढरपूरला जाऊन यायचंय, त्यासाठी देखील मी तिला पैसे पाठवीन. पण तिला अद्याप गलोलाने दगड मारता येत नाहीत आणि शाईने लिहिताना तिच्या बोटांना फार शाई लागते. तानी मावशीने मला एकदम ढोसताच मी भानावर आलो. कुठे लक्ष आहे रे मडक्या तुझं? तिने हसत विचारले. बघितलास ना व? काय बघितलास? मी उत्सुकतेने विचारले. तर तिने माझ्या डोक्यावरच हात मारला आणि त्यामुळे माझी टोपी खाली जाऊन घट्ट बसली. काय म्हणजे माकडाचं लग्न, ती म्हणाली. आत्ता कसा मैलभर पिसारा असलेला मोर गेला समोरच्या बांधावरून आणि बघितलास काय म्हणून विचारल्यावर तू उलट विचारतोस ते. आत्ता एवढ्या जवळून मोर गेला आणि मला तो दिसला नाही म्हणताच मी चिडलो. मोर मलाच का दिसत नाही? मी रागाने विचारले. आता त्यावर डोकं आपटत बस, ती पुन्हा हसून म्हणाली. अरे मोर कोणाला केव्हा दिसावा याबद्दल काही न्याय आहे होय? दिसला तर तो दुसऱ्याला दाखवावा, नाही दिसला तर तक्रार करू नये. परंतु मोर रतनला दिसतो, तानी मावशीला दिसतो, पण मला मात्र तो दिसत नाही. याचा माझा राग कमी झाला नाही. मी मोर पाहिले आहेत असं सगळ्यांना सांगायला मला फार आवडत असे. आम्ही घराजवळ आलो तेव्हा तुळसा घरातून बाहेर पडली. श्रोते हो, भाग सातवा इथेच थांबूया. ही कथा आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.